माफी मागतो तो धर्म असता तर तुम्ही त्या चाकरी करत सापडले असते तिथे तिथे तुम्ही आमदार म्हणून आले नसते यांच्या पक्षाच्या शरद पवार माफी मागितली जाणार नाही आम्ही म्हणून तपास काढायचं असेल तर काढा ठेवायचं असेल तेव्हा नको मी बोलू नको राम सातपुते आपण ज्या मतदारसंघात निवडून येतो ना तो राखीव आहे आणि तो राखीव कोणामुळे माहितीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर तुम्ही ज्या सनातन धर्माबद्दल बोलत धर्मा हो होता तो धर्म असता तर तुम्ही त्या चाकरी करत सापडले असते तिथे तुम्ही इथे आमदार म्हणून आले नसते अध्यक्ष महोदय जितेंद्र आवड अशा पद्धतीने हिनवतायत एक दलित आमदार म्हणून हे चुकीचं अध्यक्ष महोदय मागासवर्गीय हो हो मी दलित आहे मी हिंदू दलित आहे माझ्या बाप्पांनी चपळा शिवल्या त्याचा मला अभिमान आहे आणि अजून एक सांगतो हो मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं म्हणून मी आमदार आहे मला यांच्या पक्षाच्या शरद पवार आरक्षण नाही दिलेलं अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय हो अध्यक्ष मोदय मला अभिमान आहे अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय मला अध्यक्ष मला, मला अभिमान आहे मोदय जर असे पायंडे पडणार असतील तर मी आधीच तुमच्या लक्षात आणून देतो मग इकडच्याही बाजूनी वेगवेगळ्या वेग वरिष्ठांच्या बद्दलचा अशा प्रकारचे काही वाक्य रचना केली जाईल माफी मागितली जाणार नाही आम्ही म्हणून तपासा काढायचं असेल तर कारण ठेवायचं असेल तेव्हा हे नवीन गोष्टी करू नका अध्यक्ष महोदय माझी हात जोडून विनंती आहे तुम्ही याच्यामध्ये काही त्यांना एवढं वाईट वाटायचं कारण नाही शेवटी वरिष्ठ नेत्यांचा आम्ही जसं समोरच्या वरिष्ठ नेत्यांचा आदर करतो तसं त्यांनी पण आमच्या नेत्यांचा आदर केला पाहिजे आणि त्यांची आजपर्यंतची परंपरा कामाची पद्धत आज त्यांच्याबद्दल देशाच्या पंतप्रधानांनी पण केलेली वक्तव्य हे सगळे आपल्या सगळ्यांच्या ऐकण्यात आहे असं असताना तुम्ही म्हणताय की मी तपासून बघतो त्याच्यामध्ये त्या सगळ्यांच्या भावना तीव्र त्यांनी दादा मी आपल्याला आत्ताच सांगितलं की सन्मान्य नेत्यांबद्दल केवळ या सभागृहाला नव्हे राज्याला नव्हे तर संपूर्ण देशाला अभिमान आहे त्यामुळे आमची विनंती एवढीच आहे की आपण शेवटी त्यांचं म्हणणं त्यांनी अपमानास्पद काय म्हणाले नाहीत मला तपासून तर द्या शेवटी तुमची बाजू मी ऐकून घेतली त्यांची बाजू ऐकून घेतली निर्णयावरती येण्यापूर्वी मला रेकॉर्ड तपासायला लागेल दादा असं कसं आपण जाणतात याबद्दल मला संसदीय कामकाज मंत्र्यांनी संपूया आता संपूया संसदीय कामकाज मंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही मार्ग काढतो मी ते बोलतो मी माननीय शरद पवार साहेब